रसिक श्रोते हो, मुलांना झेप घ्यायला प्रोत्साहन देऊया, पण घ्यायचीच झेप तर झोकूनच करा काम. घ्यायची झेप तर झोकूनच करा काम. रहा चुस्त, हवी शिस्त, युवांनो सोडा आराम. रहा सुस्त, हवी शिस्त, युवांनो सोडा आराम. मार्ग मिळता अचूक, चुके फेरा वाचे द्रव्य. मार्ग मिळता अचूक, चुके फेरा वाचे द्रव्य. योग्य गुरु गुरुकुल होऊ नये एकलव्य. साठमारी सापळ्यांचे विकृतांचे चक्रव्यूह. साठमारी सापळ्यांचे विकृतांचे चक्रव्यूह. भेदविद्या व्हा पारंगत, अवगत ज्ञानगुह्य. जपा स्वास्थ्य मनोबल, भरा उड्डाण निर्धास्त. जपा स्वास्थ्य मनोबल, भरा उड्डाण निर्धास्त. माय बापही आश्वस्त, जय प्राप्त न परास्त. यश मिळे रहा नम्र. यश मिळे रहा नम्र, खाली राही गर्वघर. यश मिळे रहा नम्र, खाली राही गर्वघर. नित्य पेरा माणुसकी, नित्य पेरा माणुसकी, सूत्र सदा ध्यानी धर. सूत्र सदा ध्यानी धर. धन्यवाद.